अरे शरद पवारचं करायचं काय? शरद पवारचं करायचं काय? हिंदू धर्माबद्दल बोलणाऱ्या मानाचं करायचं काय? या शरद पवारचं करायचं काय? हिंदू धर्माचा विरोध करणाऱ्यांचा, हिंदू धर्माचा विरोध करणाऱ्यांचा.
श्री रामचंद्र यांच्याबद्दल घाणेरडं वक्तव्य करणारे ज्ञानदेव महाराव यांनी घाणेरडं वक्तव्य केलं आहे आणि ते देखील संभाजी ब्रिगेडच्या स्टेजवर केले. महाराष्ट्रामध्ये जे स्वतःला जनता राजा म्हणून संबोधून घेतात अशा शरद पवार साहेबांच्या समोर हे वक्तव्य करण्यात आलेलं आहे. शरद पवार साहेबांनी त्याला थोडं थांबा बनायची सुद्धा तसदी त्या ठिकाणी घेतली नाही. त्याबद्दल आम्ही सर्व तमाम हिंदू बांधवाच्या वतीनं शरद पवार साहेबांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.